नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपले स्वागत आहे. मित्रांनो, देशातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना मिळाली इन्कम टॅक्समध्ये मोठी सवलत. आता 1 रुपयाही कापला जाणार नाही अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही पगारदार व्यक्ती असाल आणि इन्कम टॅक्स भरत असाल तर नवीन टॅक्स प्रणाली तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. नुकतेच संसदेत इन्कम टॅक्स बिल 2025 मंजूर झाले असून हे 1 एप्रिल 2026 पासून लागू होईल. या नव्या कायद्यात टॅक्स स्लॅब अधिक सोपे करण्यात आलेले आहेत आणि सूट वाढवली आहे. यामध्ये 4 लाखापर्यंतच्या कमाईवर कर लागणार नाही, तर 12 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर सूट मिळेल. सरकारच्या म्हणण्यानुसार या नव्या प्रणालीमुळे टॅक्स भरण्याची प्रक्रिया सुलभ होईल आणि लोकांच्या हाती अधिक पैसे राहतील. यामुळे नागरिकांना फायदा होईल आणि अधिक स्पष्टता मिळेल. मध्यमवर्गीयांसाठी नवीन कर स्लॅब. मित्रांनो, नवीन इन्कम टॅक्स बिल 2025 मध्ये सॅलरीड आणि मिडल क्लास करदात्यांसाठी चांगली बातमी आहे. नवीन कर प्रणालीमध्ये 4 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कर लागू होणार नाही, तर 4 ते 8 लाखापर्यंत 5%, 8 ते 12 लाखावर 10% आणि 12 ते 16 लाखावर 15% कर लागू होईल. तसेच सेक्शन 87A प्रमाणे रुपये 12 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 60,000 पर्यंत पूर्ण कर सवलत मिळेल, ज्यात 75,000ची स्टँडर्ड डिडक्शन समाविष्ट केली जाईल. त्यामुळे 12.75 लाखापर्यंत उत्पन्नावर कर लागणार नाही. जुने जटिल कर कायदे सोपे करण्यात आले आहेत आणि सेक्शन 819 ची संख्या घटवून 536 केली गेली आहे. टॅक्स इयरची नवीन संकल्पना लागू होईल. याशिवाय फेसलेस डिजिटल असेसमेंट, अग्रिम नोटीस आणि TDS रिफंडासाठी जलद प्रक्रिया लागू केली जाईल. हा नवीन कायदा 1 एप्रिल 2026 पासून लागू होईल. सेक्शन 87A अंतर्गत सुधारित कर सवलत. मित्रांनो, नवीन कर प्रणालीमध्ये सेक्शन 87A अंतर्गत रुपये 12 लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीला 60 लाख रुपयापर्यंत पूर्ण कर सवलत मिळेल. याचा अर्थ असा की रुपये 75,000च्या स्टँडर्ड डिडक्शन सोबत रुपये 12.75 लाख पर्यंतच्या वेतनावर कोणतेही कर लागणार नाही. यापूर्वी नवीन कर प्रणालीमध्ये ही सवलत 7 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नासाठीच उपलब्ध होती, पण आता ती मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली आहे. जुन्या कर प्रणालीमध्ये सेक्शन 87A ची सध्याची सीमा ही 5 लाख असून रिबेट 12,500 पर्यंत कमी असेल आणि तो नियम पूर्वीप्रमाणेच लागू राहील. मात्र शॉर्ट टर्म कॅपिटल गेन सारख्या विशेष उत्पन्नावर ही सवलत लागू होणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.